त्यांनी मी त्याला विचारलं काय प्राईजनी आणलं, तर म्हणे 750 रुपये. मी त्याचा हात पकडलं, त्याला खाली घेऊन गेलं आणि म्हटलं हे बघ, इथे फुकटात भेटतं तर तुला घ्यायचं नाही.
हे बघ हे. हे सगळं करत असताना वयाच्या 50शी नंतर आपण पुन्हा शेतीकडे वळूया असं का वाटलं?
याची वास बघा.
अरे
विदर्भातला शेतकरी मी विशेषतः म्हणेन, त्याला एक सोडलं तर सगळे पैसे बनवतात.
बरोबर बरोबर. तर आपल्या ज्या कृषी विद्यापीठं असतात किंवा आपलं जे शासन यंत्रणा आहे ते काय काय करत नाही आहे. आणि
तर हे सगळं all put together he will can earn more than 4 lakhs rupees per acre. आम्ही बारामासी आंबे आणलेत. तुम्ही पावसाळ्यात कधी आंबे खाल्लेत का?
बारामासे आंबे म्हणजे मला यातून लक्षात आलं की काजू पण तिथे लागतो, आंबा पण तिथे लागतो.
हो.
कोकणामध्ये जी लागवड होते ती डायरेक्ट विदर्भात होऊ शकते.
हे खाऊन घ्या.
पहिला क्या बात आहे यार.
सिलोन व्हरायटीची दालचिनी.
तुम्ही तुमचं <clears throat> काम वेस्ट मॅनेजमेंटमध्ये पण खूप आहे, खूप वर्ष तुम्ही त्यामध्ये काम करताय. तुमचा एक्सपिरियन्स काय आहे? तुम्ही कशा पद्धतीनं काम केलं होतं, काय करायला पाहिजे?
आज पण आमची उर्दू मीडियमची शाळेची फीस 100 रुपीज आहे. चालत आहे.
तर आता मायनॉरिटीमध्ये शिक्षणाचं महत्त्व कळलं असं कळलंय. जो बॉम्बस्फोट होत आहेत त्यातनं काही लोकांना पकडलं जातंय. आता रिसेंटली बातमीशी 4-4, 5-5 डॉक्टर त्याच्यामध्ये सापडले, ते सगळे मुस्लिम समाजाचे होते. अशामुळे ह्या पुन्हा हा समाज, सगळा समाज प्रश्नांवर येत नाही का?